सगळ्यात सुंदर जो सेट आहे तो हा, त्याचबरोबर तुम्हाला गळ्यातला मोठा हार मिळतोय, छोटा हार मिळतोय, अ, ही अंगठी आहे आणि दोन बांगडे आहेत, या दोन साईडला दोन, त्याचबरोबर नथ आहे, कानातले आहेत, हा गळ्याबरोबरचा हार आहे, कंबरपट्टा आहे, मुकुट आहे, बाजूबंद आहे आणि अ, साडी पिन आहे. अ, आधी आपण जसं अत्तरदाणीने अत्तर शिंपडायचो तसं आता त्यांच्याकडे स्प्रे आलेला आहे, जो तुम्ही आ- अ, आलेला माणसांवर म्हणजे घरी ज्या बायका येतात घरी, ज्या सुवासिनी येतात हळदी कुंकवासाठी, त्यांच्या अंगावर हा असा छान स्प्रे शिंपडू शकता.
हळदी कुंकूसाठी.
हा किती छान आहे. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, अ, याचबरोबर महालक्ष्मीचा अ, जर तुम्हाला मुखवटा हवा असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे सगळं मिळून जातं. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आता लवकरच मकर संक्रांतीला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी लागणारे हलव्याचे दागिने आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासाठीच मी आली आहे कीर्तिकर मार्केटमध्ये. कीर्तिकर मार्केटमधल्या एका प्रसिद्ध दुकानाला आज मी भेट देणार आहे, ज्यांच्याकडे पूजेचं साहित्य तर मिळतंच, पण तुम्हाला त्यांच्याकडे सुंदर हलव्याचे दागिने सुद्धा मिळतात. याचबरोबर मकर संक्रांतीला लागणारे सुंदर वाण सुद्धा त्यांच्याकडे मिळतात. आपण बघूयात त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे काय काय सुंदर सुंदर मकर संक्रांतीसाठी लागणारे साहित्य आहे. पण जर तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचंय दादर वेस्टला कीर्तिकर मार्केटमध्ये तुम्हाला यायचंय. कीर्तिकर मार्केटमध्ये शॉप नंबर वीस थर्ड लेनमध्ये तुम्हाला यायचंय. थर्ड लेनमध्ये तुम्ही आलात की तुम्हाला बाप्पा मोरया हे शॉप मिळेल आणि हे कबूतरखान्यापासून सुद्धा खूप जवळ आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला इथे यायचं असेल तर बाप्पा मोरया स्टोअरमध्ये व्हिजिट करायचं आहे. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं सगळं सुंदर कलेक्शन बघूयात. चला जाऊयात आतमध्ये. तर मी आता अजंठा बाप्पा मोरया या शॉपमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत आहेत या शॉपचे ओनर आशिष. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
धन्यवाद.
आणि तुमचं दुकान हे प्रसिद्ध आहे. सगळं पूजेचं साहित्य जे असतं किंवा जे येणारे सगळे सण असतात त्याबाबत लागणारं सगळं साहित्य तुम्हाला या एकाच दुकानात मिळतात. आज मी तुमच्याकडे ना स-, मकर संक्रांतीसाठी काय काय मिळतं हे बघायला आलेली आहे आणि मला असं कळलंय की तुमच्याकडे हलव्याचे दागिने खूप सुंदर मिळतात आणि सेट मिळतात हलव्याच्या दागिन्यांचे, ते सगळं आपण त्यांच्याकडे बघूयात. अ, पण स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे हलव्याच्या दागिने?
स्टार्टिंग प्राइस रेंज लहान मुलांसाठी आहे एकशे चाळीस रुपयेपासून आहे.
ओके.
लहान मुलांसाठी म्हणजे कृष्णा सेट असतो मोरपंख अ, वाला, ते एकशे चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा. हम्म.
त्याच्यानंतर परी सेट असतो लहान मुलींसाठी, तर तुम्ही बघू शकता लहान मुलींसाठी आहे अ, तीनशे साठ रुपये.
हम्म. हम्म. येस. आता आपण ह्या कृष्णाचं जे आता आपण हे आधी मगाशी बघितलं ना, त्याच्यामध्ये, अ, मला सांगा की काय काय सेटमध्ये येणार आहे?
हो.
एक मुकुट येणार आहे, एक, अ, बासुरी येणार आहे, गळ्यातला हार येणार आहे.
अ, हो, बासुरी, गळ्यातलं हार येतो. हो.
ओके.
ओके, तर हे सगळं तुम्हाला मिळणार हलव्यामध्ये बनवलेत.
हां, ते ओरिजिनल हलव्यामध्ये बनवलेले आहेत. हो.
आणि याचबरोबर तुम्हाला असे कलर ऑप्शन सुद्धा मिळतात यांच्याकडे. हा लाल आहे, जर तुम्हाला जांभळ्यामध्ये हवं असेल तर जांभळा पण आहे. तर आपण मुलींचं बोरन्हाण जे होतं ते पण ते लहान मुलांचे सेट बघूयात. तर ही लहान मुलीचा सेट आहे आणि हा तीनशे साठला आहे, बरोबर?
हो.
याच्यामध्ये तुम्हाला हेअर बँड मिळतो,
हेअरबँड येईल, ग- गळ्यातले येईल, दुसरं त्यांची स्टिक येईल, बाजूबंद, हाताचे कडे येतील.
स्टिक येईल आणि हात बाजूबंद हातातल्या कडा येतील. हे सगळं तुम्हाला तीनशे साठ रुपयाला मिळतं. सो हे छोट्या मुलीसाठी आहे आणि एवढं सुंदर आहे, ते लहान मुलांवर खूप सुंदर आहे.
नंतर फुल साईज लेडीज सेट आहे, ज्यांचं नवीन लग्न.
हम्म. आता लग्न झालेलं आहे आणि पहिली makar sankranti आहे, त्यासाठी हे हलव्याचे दागिने खूप वापरले जातात. तर असे सुद्धा त्यांच्याकडे आहेत. काय प्राइस आहे याची?
फोर फिफ्टी रुपीज पासून स्टार्टिंग आहे.
हा पूर्ण सेट कितीला आहे?
Four fifty rupees.
चारशे पन्नासला आहे. वाव, किती सुंदर आहे. आपण बघतोय की किती सुंदर आहे. चारशे पन्नासला तुम्हाला अख्खा सेट मिळणार आहे.
त्याच्यानंतर हे फुल सेट
एक कंबरपट्टा देण्यात आलाय, दोन बांगड्या आहेत, अ, याचबरोबर नथ आहे, कानातले आहेत. आणि हे काय आहे?
मांग टीका आहे, मांग टीका आहे, हातातला बाजूबंद आहे, कमरपट.
मांग टिक्का. हे हे काय आहे कंबरपट्ट्याच्या वरती? हा हे
अ, हे कानातले आहेत, हे रिंग आहेत हातामध्ये घालायचे, अंगठी आहे,
त्याच्या हा हे काय अंगठी आहे का? ओके. आणि हे पूर्ण गळ्यातला सेट आहे.
सेट आहे.
सो हा सगळा सेट तुम्हाला चारशे पन्नास ला मिळतो. सगळ्यात सुंदर जो सेट आहे तो हा. आणि याची काय प्राइस आहे?
फाय एटी प्राइस आहे.
पाचशे ऐंशी रुपये. सो पाचशे ऐंशी रुपयात तुम्हाला एक सुंदर मंगळसूत्र मिळतंय. त्याचबरोबर तुम्हाला गळ्यातला मोठा हार मिळतोय, छोटा हार मिळतोय, अं, ही अंगठी आहे आणि दोन बांगडे आहेत, या दोन साईडला दोन. त्याचबरोबर नथ आहे, कानातले आहेत, हा गळ्याबरोबरचा हार आहे, कंबरपट्टा आहे, मुकुट आहे, बाजूबंद आहे आणि अं, साडी पिन आहे, बरोबर?
राईट.
हे सगळं तुम्हाला पाचशे ऐंशी ला मिळतं.
हो,
सो हा पूर्ण सेट एवढा सुंदर आहे, खूप आवडलाय मला आणि तो दिसतोय दिसत गोष्टी त्यात.
एक सुहासनीला लागणाऱ्या सगळ्या अ, गोष्टी याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत.
येस,
तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आमच्याकडे आणखीन थोडंसं मीडियम रेंजमध्ये पण आहे. फोर फिफ्टी, फोर हंड्रेडवाला पण आहे.
फोर हंड्रेडला आहे का हा?
हो, फोर फिफ्टीला आहे.
फोर सिक्स फोर फिफ्टीला आहे हा. ओके. सो ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर असे सगळे दागिने आहेत. बाजूबंद आहे, मुकुट आहे, कंबरपट्टा आहे, अंगठी आहे, त्यानंतर हार आहे, कानातले आहेत. जर मांगटिका हवा असेल, बिंदी हवी असेल तर ती सुद्धा आहे, मंगळसूत्र आहे. हे काय आहे? साडी पिन, साडी पिन आणि दोन बांगड्या आणि नथ सुद्धा देण्यात आलेली आहे.
हो,
याचबरोबर अजून कमी रेंजमध्ये हवे असतील आणि थोडे कमी दागिने हवे असतील तर हा एक सेट आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे, तीनशे रुपयाला आहे.
येस, थ्री हंड्रेडला आहे.
एक गळ्यातला गळ्याभोवतीचा हार, दोन बांगड्या, अंगठ्या, नथ, मंगळसूत्र आणि मा हा एवढं सगळं तुम्हाला तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे.
मांग टीका,
त्यामध्ये जर हाय रेंजमध्ये हवा असेल तर हा पण एक सेट आहे. हा खूप सुंदर सेट आहे, आपण हा बघूयात. पाचशे ऐंशी रुपयाची प्राइस आहे आणि यामध्ये दोन बाजूबंद, मुकुट, पुन्हा तुम्हाला कंबरपट्टा सुद्धा मिळणार आणि त्याच्या बाजूने किती सुंदर हलव्याच्या दागिने, हलवे लावून त्याला किती सुंदर सजवण्यात आले आपण बघू शकतो. हा छोटा एक हार सुद्धा तुम्हाला मिळतोय, अंगठी मिळते, कानातले मिळतात. हे काय आहे? बाजूबंद, नाही, ही पैंजण आहे का?
मांग मांग ठीक आहे. हो, हे पैंजण मांगटिका.
ही पैंजण आहे आणि ही आहे बिंदी, बांग टिक्का. दोन साईडला दोन बांगड्या आहेत, अंगठी आहे, मंगळसूत्र आहे आणि हार आहे.
हार आहे.
हा पूर्ण सेट तुम्हाला मिळतो पाचशे ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपये.
हे सगळं तुम्हाला एकाच दुकानात मिळतं आणि खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत. याचबरोबर तुम्हा-, तुम्हाला जर आम्हाला देण्यासाठी जे वाण हवे असतात ते तुमच्याकडे मिळतील?
हो, आमच्याकडे ते पण मिळतील. आमच्याकडे
ओके, काय काय तुमच्याकडे व्हरायटी आहे वाणाचे?
बघा ना, प्लेट्स आहेत.
ओके ओके, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. वाण जर तुम्हाला घेण्यासाठी हे बल्कमध्ये घेतलात तर हे पूर्ण सेट बाराचा आहे का हा?
हो, पंधरा रुपयेपासून स्टार्टिंग आहे आणि अ, वेगवेगळ्या प्राईज आणि वेगवेगळ्या डिझाईन आहे.
किती कितीचा आहे हा प्राइस? पंधरा रुपयाला एक पीस.
हो, हे नाही, हे पंधरा रुपयाला आहे.
ओके
पंधरा रुपयेपासून स्टार्टिंग आहे, तर कमीत कमी साठ, सत्तर, ऐंशी रुपयेपर्यंतची व्हेरायटी आहे आमच्याकडे.
ओके, आणि हा कितीला आहे एक?
अ, हे तीस पस्तीस रुपयाच्या अंदाजित घरीत आहे सगळे.
आणि हे सगळे तीस पस्तीसच्या अंदाजे.
हो.
यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन आहेत. आपण डिझाईन्स बघू शकतो की किती वेगवेगळे आहेत.
हो.
हे सगळे हळदी कुंकाचे करंडे आहेत. पहिल्या मकर संक्रांतीला लागणारे हे सगळं साहित्य तुम्हाला एकाच दुकानात मिळेल. हलव्याचे दागिने सुद्धा मिळतील आणि तुम्हाला जर असे काही वाण हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला एकाच दुकानात मिळतील. खूप सुंदर सुंदर पद्धतीचे तुम्हाला इथे वाण देण्यासाठी ऑप्शन्स आहेत. तर हळदी कुंकवाला लागणारे जे अत्तर असतात, आपण जेव्हा कोणी येतं घरी हळदी कुंकवासाठी तेव्हा आपण त्यांचं स्वागत अत्तर लावून करतो आणि त्यांच्यावर अत्तर सुद्धा शिंपडतो. सो हे अत्तर जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे खूप छान छान प्रकारचे आहेत आणि मुळात एकदम स्वस्त रेंजमध्ये आहेत. आता हा वाव सँडल आहे हा, काय प्राइस आहे याची?
हो. अ, याच्यामध्ये छोटी एकशे वीस रुपयेपासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
एकशे वीस, दोनशे चाळीस आणि चारशे पन्नास.
ओके, मोठी आहे म्हणून.
हो, छोटी पण आहे.
हम्म, गुलाब आहे हे अत्तर.
गुलाब.
आणि ह्याची काय प्राइस म्हणालात?
अ, एकशे वीस रुपये. हां, एकशे वीस, दोनशे चाळीस, चारशे पन्नास.
एकशे वीस रुपये. हम्म.
आणि छोटी साठ रुपयेवाली पण आहे.
साठ रुपये वाले सुद्धा आहेत का?
हां.
तुमचंच ब्रँड आहे, Bappa Morya लिहिलेलं आहे त्याच्यावर.
हो. हां.
तर हे सगळे अत्तर तुम्हाला, हे स्वामी अत्तर आहे का?
हो, हिना तर आता अ, संक्रांतमध्ये सगळ्यात जास्त वापरला लागली आहे.
हो, हा हाच खरंच हाच एक हिना अत्तरच वापरतात संक्रांतीला, तर हा खूप जास्त टिकतो सुद्धा हातावर.
हो.
काय प्राइस आहे ह्याची?
अ, टू फॉर्टी.
दोनशे चाळीस. आणि ह्याच्यामध्ये छोटे बॉटल आहे अजून?
हो. हो, एकशे वीस रुपयेवाली पण भेटेल.
ओके. आणि हे काय आहे?
अ, यावर्षी आम्ही अ, वाहन देण्यासाठी अ, काहीतरी नवीन अ, एक टेम्पल स्प्रे काढलेला आहे की जे तुम्ही अ, आपल्या घरी आलेल्या लोकांवरती अ, त्यांच्या कपड्यावरती घालू शकता, त्यांच्या देवघरामध्ये वापरायलासाठी, देवांच्या कपड्यासाठी, म्हणजे काहीतरी वेगळं आणि विशिष्टता आहे.
वाण देण्यासाठी, म्हणजे आपण आपल्या अंगावर सुद्धा शिंपडू शकतो का?
हो, हो.
म्हणजे जेव्हा आपण अ, आधी आपण जसं अत्तरदाणीने अत्तर शिंपडायचो तसं आता त्यांच्याकडे स्प्रे आलेला आहे, जो तुम्ही आ- अ, आलेला माणसांवर, म्हणजे घरी ज्या बायका येतात घरी, ज्या सुवासिनी येतात हळदी कुंकवासाठी, त्यांच्या अंगावर हा असा छान स्प्रे शिंपडू शकता.
हळदी कुंकूसाठी.
हा, किती छान आहे.
आणि याच्यामध्ये कापराचा पण आम्ही बनवलेला आहे, कापराचा पण आहे.
हम्म. हा आपण देवघरात वापरू शकतो, असं कापूर वगैरे.
हो, देवघरासाठी, सुवासिनीसाठी, वाहन देण्यासाठी,
हा गुलाब आपण अंगावर वापरू शकतो ना?
हो, कपड्यासाठी, कपड्यावर, देवाच्या कपड्यावर, घराच्या आध्यात्मिक वातावरण बनवण्यासाठी
हम्म.
हे भीमसेन कापूरमधनं बनवलेले आहेत.
हम्म.
आणि केसर, चंदन, गुलाब हे रेग्युलर दोन फ्रेग्रन्स आहे, एक कापूरमध्ये मिक्स आहे आणि एक आपलं नॉर्मल फ्रेग्रन्सेसमध्ये आहे.
हम्म. हम्म. खूप सुंदर आहेत. आणि किती वेळ टिकतो वगैरे हा सुगंध?
सुगंध कपड्यावर सात ते बारा तास टिकतो.
हम्म. ओके. आणि याचबरोबर यांच्याकडे बऱ्याच गोष्टी सुद्धा मिळतात.
पूजेच्या सामानासाठी, जसं की आपल्या देवघरासाठी, हो, धूपस्टिक आहे, बांबुलेस धूपस्टिक्स आहेत, गुलाब, चंदन, गुगळ
हे सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो ऍक्च्युली. हम्म. हम्म. हा स-, हा जर हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून यावर्षी देऊ शकतात, कारण की अगरबत्ती आणि हा सगळ्या गोष्टीचं खूप सुंदर पॅकिंग करून इथे दिलं जातं. त्याच्यामुळे घरात सुगंध ठेवणं हे पण खूप सुंदर, अ, आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही एक, अ, कल्पना वापरू शकता की तुम्ही हे वाण म्हणून सुद्धा शकता.
आणि अगरबत्ती पण आमच्याकडे सगळ्यात बेस्ट आहे.
आणि यांच्याकडे सगळ्या, हो, यांच्याकडच्या अगरबत्त्या मी स्वतः वापरल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर अगरबत्त्या आहेत, लॉंग लास्टिंग आहेत आणि छान सुगंध दरवळतो.
वक्रतुंड, गुलाब. आपल्या देवासाठी काहीतरी खास हवं असेल तर नक्की व्हिजिट द्या.
हम्म.
आणि आमच्याकडे तसंच देवीचे मुखवटे
हम्म. हो, खूप सुंदर असे देवीचे मुखवटे सुद्धा तुमच्याकडे मिळतात आणि ते खूप हम्म.
बघू शकता तुम्ही. आमच्याकडे देवीचे मुखवटे वेगवेगळे टाईपचे, देवीचे कोल्हापूरचे, तुळजाभवानीचे मुखवटे,
कोल्हा कोल कोल कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, अ, याचबरोबर महालक्ष्मीचा अ, जर तुम्हाला मुखवटा हवा असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे सगळं मिळून जातं.
द्या कळशाचे.
स्व आणि छोट्या मोठ्या साईजमध्ये आपण आता हा एक बघूया, ही साईज बघूया आपण, किती सुंदर मुखवटे आहेत हे सगळे, छान मुखवटे तिथे.
हो हो, हा हा आमचा बेस्ट सेलर आहे.
कोल्हापूरची अंबाबाई, किती सुंदर आहे हा मुखवटा आपण बघू शकतो.
हो,
आहा,
आणि त्याच्याचसोबत आमच्याकडे माघी गणपतीसाठी सुंदर सुंदर फेटे पण अवेलेबल आहेत. शेले, फेटे
वा, किती सुंदर आहे हा. काय प्राइस आहे ह्याची, या मुखवट्याची?
एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास. ओके.
आणि आता लवकरच बाप्पाचं पण आगमन होणार आहे, तर त्याच्यासाठी आमच्याकडे बाप्पांसाठी खास फेटे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या कलर्सचे. हे पैठणी फेटा आहे, एकदम एक्सक्लुझिव्ह पैठणी फेटा आहे, तुम्ही बघू शकता.
वाव, बाप्पासाठी किती किती रुपये हा?
हा बाप्पासाठी काहीतरी खास हवा असेल, हा सातशे पन्नास रुपये आहे.
सातशे पन्नास.
याच्यामध्ये आमच्याकडे दीडशे रुपयेपासून रेंज स्टार्ट आहे, दीडशे, अडीचशे, साडेतीनशे, फाय फिफ्टी, सेवन फिफ्टी.
हम्म.
आणि तसेच बाप्पांसाठी शेले पण आहेत आमच्याकडे वेगवेगळे.
हम्म. हे शेले आहेत का बाप्पाचे?
हो,
किती सुंदर आहेत.
शेले आहेत आमच्याकडे वेगवेगळे प्रकारचे.
वाव, पैठणीतले आहेत ना आणि सगळे?
हो, हे नवीन प्रकारचे शेले आहेत. तसेच आमच्याकडे देवाचे वस्त्र भेटतील तुम्हाला, विठ्ठल रुक्माईचे, राधाकृष्णाचे कपडे भेटतील, कलसासाठी ओरिजिनल पैठणी साडी भेटेल.
ओके.
हम्म.
अ, देवीचे वस्त्र भेटतील आपल्याकडे. कल कलशाची ओरिजिनल पैठणी बॉर्डरची
हे सगळे तुम्हाला साड्या, अ, प- अ, कलशाच्या ज्या साड्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळणार आहेत.
ट्रेडिशनल हो देव देवाचे हार भेटतील, कृष्णाचे कपडे भेटतील, अ, स्वामींसाठी आणि बाबांसाठी शॉल्स पण अवेलेबल आहेत आमच्याकडे.
हम्म. कंठी वगैरे ते सगळं तुम्हाला एकाच दुकानात मिळतं. वाव, किती सुंदर आहे.
वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये आमच्याकडे.
हम्म. हा सगळा शाल आहेत आणि जर तुम-
हो, हे बाबांसाठी, स्वामींसाठी, गणपती बाप्पासाठी वेगवेगळे कलर्समध्ये अवेलेबल आहेत आमच्याकडे.
काय प्राइस आहे याची?
थ्री हंड्रेड रुपीज आहे.
तीनशे रुपये.
हो, म्हणजे एकदा आमच्या स्टोअरमध्ये आलात तर तुम्हाला काहीतरी एक्सक्लुझिव्ह आणि आपल्या बाप्पांसाठी काहीतरी खास मिळेल.
वा. हम्म.
म्हणजे प्रत्येक सणासाठी, जसं गुढीपाडवामध्ये आलात तर गुढी एक्सक्लुझिव्ह गुढी कलेक्शन मिळेल. अ, गणपती गणपतीमध्ये आलात तर गणपती बाप्पासाठी खास कलेक्शन मिळेल.
क्या बात है.
नवरात्रीसाठी नऊ दिवसाची साडी मिळेल.
हम्म.
अ, दिवाळीसाठी स्टिकर्स वगैरे भेटतील आणि स्पेशली मार्गशीर्षसाठी आमच्याकडे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन मुखवट्याचा असतो. म्हणजे आमचा रिटेल स्टोअर पण आहे पुढे, जिथे तुम्ही एक पीस पण खरेदी करू शकता. आमचा होलसेल स्टोअर आहे. थोडा वेळ घेऊन या, आमच्याकडे रस असतो. अ, थोडासा टाईम काढून या, आमच्या टीमला पण कॉपरेट करा. आमची टीम नक्की तुम्हाला कॉपरेट करेल. आणि बरेचशा वेळी काय रशच्यामुळे आम्ही तुम्हाला उत्तरमत देऊ शकत नाही किंवा अटेंड करू शकत नाही, पण थोडासा वेळ घेऊन या, पेशन्स घेऊन या, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या ऑप्शन्स बघायला भेटतील.
हम्म. हम्म. बरोबर. सो हे सगळं जर तुम्हाला आज अ, जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवलेलं आहे मकर संक्रांतीसाठी लागणारे हलव्याचे दागिने असोत किंवा मग तुम्हाला देण्यासाठी वाण हवे असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच दुकानात मिळतात. ही सगळी खरेदी करायची असेल तर तुम्ही सुद्धा या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि यांच्याकडनं खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.